हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या ब्लॉगमध्ये.
हाय फ्रेंड्स, आमच्या ब्लॉगमध्ये
आणि आज आम्ही आलेलो आहे माझ्या बहिणीच्या घरी. तर माझ्या बहिणीच्या घरी आहे, तर त्यांचा इनीचा प्रोग्रामही आहे आज आणि आमच्या पोरीची दोघीची लूटही आहे.
लूट पण,
तर त्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहे जवळच्या घरी. आणि इकडे सध्या माझ्या पोरीची लूट पण होणार आहे आणि आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि इनबाईचा कार्यक्रम एकाच दिवशी
सॉरी, हळदी कुंकवाचा ते पायधुनी असते, पहिला पहिला कार्यक्रम असते इनीचा, तर तो पण होत आहे. आणि इथंच आरू आता श्रीवल्लीची आणि आरूची लूट पण करणार आहोत, कारण की घरी आता टाइम नाही, तर मग इथंच करून घेतला आता आम्ही अमरावतीत असतो तर.
पायधुवाचा हा हा पूर्ण फॅमिली आलेली आहे इकडे. माझी गाडी आली आहे, आम्ही टू व्हीलरनं आलो आम्ही. तर आता चला आपण लूट करू. आणि छोटासा ब्लॉग आहे, एवढा मोठा राहणार नाही आहे, एकदम छोटासा.
छोटासाच टाकायचा आहे.
हां हां, तर छोटासा ब्लॉग आहे. आणि चला मग घरात जाऊ. हाय, कोणता प्रोग्राम आहे आज?
आज हे ते दिवाळीचा होता ना, त्याचा दिवाळीचा कार्यक्रम होता ना, त्याही करू राहिले.
हा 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 हा
आज नाही तर हळदी कुंकू आहे.
हळदी कुंकू इनीचा कार्यक्रम आहे आज हळदी कुंकाचा. आणि मायापोरीची लूटही आहे आज. तर हे सगळे हे माई बहीण, ते जवाई आणि हे सासू आचलजी, पण सासू तर होय ना मग.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणायचं ना.
या सासू आहे आचलच्या. आणि झालं आता हे काय झालं, खूप गर्दी आहे
ये ना, ये ना, आता नाही येत.
आज. माया पोरीची लूट आहे है ना.
लूट आहे.
आता माया पोरीची लूट आहे, तिला तयार करून आणलाय,
हे बघा तयारी करून दिली.
तयारी करून दिली आहे तिची मस्त.
बाबा बाबा कुठे गेले?
दुसरी कुठे आहे? आरू कुठे? आरू
ते तिथं आहे बाहेर. बाबा कुठे गेले? बाबा
<laughs> जाऊ दे. इकडं आरू आहे मस्त. आरूची तयारी झाली आहे मस्त. आज काय आहे तुझी लूट आहे ना आज? काय आहे लूट आहे का तुझी? हा हा
इकडे बाय, इकडे बाय शिवल्ली. अच्छा आरू
बस ना, बसा लागते. बस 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 शिरी.
तृप्ती त्या हे लेकराले लावणं अक्षर, हे लेकरं ते लेकरं.
इथं नाही, रांगोळी मांगोळी मोडती. कोणती नाही, तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ,
तुम्ही अशा अशा भाजी अशा
त्यांना बसणं लुटाय ना तिथं बसणं लुटाय. आचल ये ना, मी बसतो इथं.
अ टब्बू, अ टब्बू, अ टब्बू, टब्बू.
आरू.
ताई,
इथं आता कार्यक्रम चालू आहे उखाण्याचा. इनी इनीचा सगळ्या माझ्या सासूबाई वाण देत आहे. उखाणं घेतलंय का? उखाणं घेतलंय का? आता आम्हाला सांग ना कोणतं उखाणं घेतलं तर.
बसा बसा.
बसा, एकदा उखाणं सांगा ते आमचं. हा सांगा. हा, तुमचं उखाणं सांगा. हा टाका.
नंदा जावा सुशिक्षित, सुविचारी माझी सासू, सद्गुणी माझं घर, विनोदरावांसारखे पती मिळाले हेच माझे सौभाग्य थोर.
सासरा सासरा.
वा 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 वा, जमलं जमलं.
हा सासरा
एवढं चांगलं सांगू राहिले. हो ना,
जाऊ दे.
जुन्या पाहिजे बरं.
तुम्ही आहे ना दिसू राहिला, काही टेन्शन नका घेऊ.
इकडे पाय हो.
आता उखाणं.
तिकडे पाय पाहून राहिली, आता इकडे पाहिजे जराशी.
आंब्याच्या अंबराईत पक्षी घेतात विसावा, कृष्णाचं नाव घेते तुमचा मान असावा.
थांबा थांबा. वा वा, जमलं जमलं.
जा, जा. याले लायला लागलं. काय केलं होत्या?
हा थांबा, शांत राहा.
25 करून टाकू राहिले, थांब ना.
हा हा,
अंगणी होती तुळस, तुळशीला आला बहार, विनोदरावांनी संक्रांतीला साडी आणली माझ्यासाठी हिरवी हिरवी गार.
जमलं जमलं. जाऊ दे ना बाई, आता जुळो का नाही जुळलं.
एक ठोकी दोन ठोकी.
बसू शकता तुम्ही याच्यात.
हो, बसतोय म्हणा मी त्याच्यात.
मावशी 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 आई फोन
अरे थांब ना, तिला उभा नाही.
हा ते फोटो व्हिडिओ काढते.
आहे का ना?
थांब ना वा, बोलू नको ना.
थांब ना.
तिळासोबत गोड, तिळासोबत तीळ काय व येऊन नाही राहिलं. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. अनिलरावचे नाव घेते समोर.
हा हा, डबल डबल.
दुसरं सांगतो मी. राम राम खाते रामफळ, सीता खाते सीताफळ आणि कृष्ण खाते दही आणि माझ्या मंगळसूत्रात अनिलरावची सही.
मस्त मस्त.
असं थोडी असते, पदरात घेतलं.
नाव सांगा, जोरात सांगा.
नदीच्या किनारी हिरवीगार काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
अरे वा.
ना तवा जवळ जात.
हा, आई नाही जवळ जा.
हाय मित्रमंडळी,
कार्यक्रम चालू आहे. मामी मस्त घेते. आता नाव सांगते मामी. हा, सांगा जोरानं. हे एकच सांगा.
हॅलो, पाखरू त्याचे काळे निळे डोळे, राहुलचे दीप माझ्या कुंकार फळे.
काय म्हटलं?
डबल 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 तुमचा व्हिडिओ स्पेशल.
एकदा डबल सांगा.
गुलाबाचे फुल मधोमध पिवळे, राहुल दिसतात कृष्णासारखे सावळे.
हळद घेतो, कुंकू घेतो, वाण घेतो, वस्ती. विजय रावाचं नाव घेतो बायाच्या वस्ती.
वाण घेतो ना.
आणखी काय सांगा?
नारायणजी माझे मिस्टर, तुम्ही त्यांचे
यावर तुम्हाला देऊ नाही देतो, तुम्हाला राहून जातात मग.
मला चांगलं आता माझ्या मोठ्या सासूले बसवलं पाय धुवाले. आता माझ्या मोठ्या सासू
मोठे आले उखाणा कोणतं सांगितलं?
यायनं उखाणं सांगितलं मोठी आईले. हा सांगा.
कपडे धुता धुता साबण लावता लावता कपड्याला येते फेस, रमेश रावचं नाव घेतो टकल्यावर केस.
किती मस्त उखाणं सांगितलं. हेच घेता मोठी. हा.
जवळ जातो माईक घेऊन.
हो जातो ना. हा.
एकदम एवढी जवळ नको जातो, तोंडावर चांगलं दिसलं पाहिजे.
हा.
हळदी कुंकाचा कार्यक्रम
अरे आणि एवढं सांगितलं तुमच्या ध्यानात नाही आलं काय? सांग ना मोठी, ते याईन सांगितलं ना. सांगून द्या, सांगून द्या तेवढंच. हा कपडे धुता धुता सांगून द्या. कपडे धुता धुता काय बरोबर सांग ना हो.
कपडे धुता धुता साबणीचा आला फेस आणि रमेश रावजीच्या
मला काही नका सांगू.
हा सांगा सांगा, चांगला आहे.
सांगा.
हा तसं आहे, येणार नाही केस.
हा सांगा.
सांगा.
राहू दे, राहू दे आता.
नाही नाही, मी अर्ध नाही घेत.
सांगा सांगा. अर्ध घेतलं ना, अर्ध सांगितलं, अर्ध सांगून द्या.
अर्ध नाही, सारे इनीन वाण आणलेलं आहे थंड.
साबण लावता लावता कपड्याला आला फेस, रमेश रावशीच्या डोक्यावर टकल्याला नाही केस.
हा. काही सांगता काय हो मोठी आई. दुसरं म्हणतो तुम्ही.
पहिलंच तर होतं ते. काढूनच तर राहिलो. उखाणा उखाणा. पाचही जणी उखाणं घ्या. 3 आणि 3 6 जणी उखाणं घ्या.
येतच नाही आईली, येतच नाही.
कोणाचं तिकडे मग उपयोग न
या चला चल या.
जा पट्टे पटकन. नाही नाही, राहू दे, राहू दे. तिची लुटाय ना, जाऊ दे ना तिली.
हा.
बाई.
तर अशा प्रकारे आमची लूट पार पडली. आता आमच्या बाईची लूट झालेली आहे आणि कार्यक्रम पण झालेला आहे. सगळंच झाला कार्यक्रम.
लूट सगळाच होता.
लुटीचा होता आणि तुमचा हळदी कुंकवाचा होता आचलच्या घरचा.
हो हो.
हळदी कुंकू हा इनी इनीचा होता.
इनी
हा सांग बाई तूच.
सांग ना मग तुमचे. तुम्हीच सांगा.
सांगितलं ना आता डबल डबल सांगा.
सांग ना सांगा.
जवायला थोडस दिसत होते. हा हा
आता एवढा कल्ला ऐकू येते का?
हा
येते, तुम्ही बोला फक्त.
आमच्या घरी वल्लीची लूट, आमच्या घरी वल्लीची लूट होती.
घडी
हळदी कुंकाचा कार्यक्रम होता आणि इनी इनीचे पाय धुणं पण होतं.
हा ठीक आहे ठीक आहे,
सगळा कार्यक्रम संपला.
झालाय का समाप्त?
झाला कार्यक्रम.
हे काय गुलाबाचं फुल खाताय?
तर आज कार्यक्रमासाठी माझी मोठी आई आली लई दुरून, नागपूरहून आली ते.
हा तिळगुळ वाटत आहे ना, डब्बा द्या घरून, डब्बा आणला
हा हो, मला दे.
पाहिजे का तुम्हाला?
हा पुरा डब्बा भरून घेऊन घे घरी.
आपल्या चव आहे हे आपण वाण वाटत. आता मी वाटतोय.
हो का?
आता मी वाटते.
हा
हा, तू उद्या इंस्टाग्रामवर असतो.
हो काय?
सांग मग आता.
अरे बापरे, नाव आता घरी ऐकलं नाही का तुम्ही?
नाही.
आता नाव सांगा.
मग ते नावं घ्या लागते का? इथं दोन दोन नावं चालू आहे
हा
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरचे कोण, प्रवीणरावाचे नाव घेते दुसऱ्या.
आता.
आता तुम्ही सांगा.
दे रे बाबा.
ना
जीवनाची कादंबरी लिहिते पान पान, भगवंतरावाचं नाव घेते तुमच्या.
एका दमानं दोन दोन वाहनं चालू आहे इथं तो.
आणखीन राहिलं.
सायलेंट वाहन ऐकू द्या, सायलेंट.
नाव सांगा. नाही नाही, नाव सांगा. सांगा लागते.
उखाणा.
नवीन निघाल्या कादंबऱ्या वाचून घ्यावा बोल, प्रवीणरावांच्या जीवनात लागला सुखाचा शोध.
वा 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 वा. आता दोन दोन ज्या बाया दोन दोन पाठ करून आल्या ते चांगलं वाटेल. बाई इकडे मा तू.
आता उखाणा सांगा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
रामेश्वर. द्या मोठी. नाव सांगा. आता कोण आहे?
कोण राहिले? हे पोरगी राहिली.
झालं काय आई? झालं काय?
अहो ह्या राहिलं ना, यायला ते ना. झालं काय? झालं काय? झाले. हा.
झालं आता आमचं वाण देणं झालेलं आहे.
वान.
अशा पद्धतीने आम्ही वाण दिलं. इनीचे तिकडले पाहुणे आले, त्यांनी सगळ्यांनी वाण दिलं.
ठीक आहे मग. हा हा, काढून राहील ना बा. पैसे बरोबर वेळेवर देतो फक्त. हो मा, त्या वाटच तर पाहू राहिला का म्हणते घ्या नाव.
नाही नाही, माझ्या.
सांगा पटकन.
नाव घ्या, नाव घ्या, नाव. नावात काय विशेष? मारतराव माझे मिस्टर, तुम्ही त्यांची
वा वा.
वा वा, आता दादीसाठी स्पेशल उखाणा घेते आता दादी.
दादी नाव घेते का? येईल नाव घेते, मग नाव घेतलं, नाव घेते ते घेते, तिला मस्त नाव येते.
हा, आता दादी नाव घेते ना, घ्या.
काही नाही ऐकलं एवढ्या वर्षात.
हा, उखाणा सांगा.
Silent silent.
हिरवा पितांबर, मखमली पिवशी, नामदेवरावचं नाव घेईन संक्रांतीच्या दिवशी.
हा.
वा वा
हा
सेगावीचे गजानन शिर्डीचे साई, सेगावीचे गजानन शिर्डीचे साई, विनोदरावांचं नाव घेते मी कृष्णाची आई. कोण म्हणते त्याची मी?
हा, त्याच्या आईचं
सांगा हो.
काय हो?
सांगितलं दोन जे पाठवते मला ते पाठव.
मला मी काय सांगू पागल, तुमचा प्रश्न. नाही, मी तर नाही सांगू शकतो, हजारही सांगतो तुले.
हळद घेतो, कुंकू घेतो, वाण घेतो, दस घेतो, विजयरावाचं नाव घेतो बायाच्या. झालं, एकच आता नाही येत नाही.
बाई, हे चाय साखर घ्या, चाय मांडा.
आता घे, थांब, सांगू का तुले? घे पटकन घे.
मावशी मला येत नाही आता. जमली आता मावशी. आता मी घेते ना,
पहिलं वाला घे सगळ्यात. हा, रेडी.
रुंजून रुंजून चालत होती, घराडीकडे पाहत होती, घडी वाजला एक आणि विजयरावाच्या पदरी बांधली गरीबाची लेक.
चांगला चांगला, ठीक आहे, झालं ना? चला, अशाच प्रकारे हा कार्यक्रम.
हा, चला, अशाच प्रकारे हा कार्यक्रम समाप्त झालाय आणि झाले आता आम्हाला वाण दिलेलं लय मोठं, लय मोठं वाण दिलं. चला तर आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आमचा पायधुनी पण झाली, श्रीवल्लीची लूट पण झाली आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण झाला. आणि माझ्या सासूबाई झाला आता आचार झाला कार्यक्रम. बाय. आता आमचा ब्लॉग संपलेला आहे. हे थोडस पाय धुवून राहिले लोक. बाय कर वल्ली, बाय कर, बाय करा, बाय. आमचा नवीन व्हिडिओ आलेला आहे तर नक्की जाऊन पहा, खूप कॉमेडी आहे, खूप चांगला आहे. धन्यवाद. आणि लवकर लवकर 1 मिलियन झाले पाहिजे. बाय.